हाय, नमस्कार फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. हा रस्ता आहे लातूर मुरुडचा. आपण बघू शकता या रस्त्याला मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. मुरुडकरांनी व कृती समितीचे अध्यक्ष डॉक्टर चांडक यांनी शासनाला इशारा केलेला आहे. चार पदरी रस्त्याचा डी पी आर मंजूर नाही झाल्यास पंधरा ऑगस्टला रस्त्यावरती झेंडावंदन करू व ग्रामसभाही रस्त्यावर घेण्यात येईल असा शासनाला इशारा केलेला आहे. त्या रस्त्यावरती दररोज एकाचा बळी जातोय. व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. मुरुडकर आणि कृती समितीचे अध्यक्ष डॉक्टर चांडक काय म्हणतात हे बघूया आपण.
मागील अकरा महिन्यापासून जी आपली ही लोकचळवळ ह्या रस्त्यासाठी चालू आहे ती आता शेवटच्या टप्प्यात आणि शेवटची लढाई आहे. पंधरा तारखेच्या आधी आपल्या दोन मागण्या आहेत. आपल्याला जो डी पी आरसाठी विलंब होत आहे, डी पी आर मुरुड अकोला ते येडशी fourline नॅशनलच्या नामांकनानुसार हा डी पी आर आपल्याला पंधरा ऑगस्टच्या पूर्वी शासनाकडून दिल्ली दरबारातून सँक्शन पाहिजे आहे. आणि आपली दुसरी मागणी आहे, आता रोड जो फार जास्त खराब झालेला आहे, खास करून मुरुड अकोल्यापासून बोरगाव ते म-, मुरुड, मुरुडच्या मध्येपर्यंत ह्या रस्त्याची दुरुस्ती, अ, म्हणजे प्रा-, प्रथम प्रा-, प्रायोरिटी देऊन ह्याला अर्जंट लेवलवर कंप्लीट करण्यात यावी, ही आपली दुसरी मागणी आहे. ह्या दोन्ही गोष्टी नाही झाल्या तर पंधरा ऑगस्टच्या दिवशी आपण ह्या रोडवरती फार मोठ्या प्रमाणावर झेंडावंदन करू, ग्रामसभा घेऊ. ग्रामपंचायतमध्ये जे आपण झेंडावंदन आहे ते न करता त्या दिवशी झेंडावंदन रोडवरती करू आणि ग्रामा, ग्रामसभा सुद्धा आपण रोडवरती घेऊ.
नागरिकांना काय आव्हान?
आ, तुमच्या माध्यमातून नागरिकांना माझं हे आवाहन आहे की सर्वांनी पंधरा ऑगस्टच्या दिवसापर्यंत जर हा डी पी आर सँक्शन नाही झाला तर आपण सर्वांनी आपले कामधंदे जे काही असतील दुकानं बंद करावी, शेतात जाऊन आपली बैलगाडी, ट्रॅक्टर, आपलं वाहन घेऊन ह्या रोडवरती यावं आणि हा रोड बंद करून टाकावा. जोपर्यंत शासनाची मान्यता मिळत नाही तोपर्यंत बंद करून टाकावा, ही माझं आव्हान आहे सगळ्यांना.
आपण झेंडावंदन करणार त्याचं स्थळ कुठं आहे? नेमकं लोकेशन?
हा हे स्थळ आपण बोरगावच्या जवळ जिथं सगळ्यात जास्त मोठे खड्डे राहतील त्या ठिकाणी करू.